कोणीतरी किती छान म्हटलं आहे की जीवनात हमेशा दोन प्रकारच्या लोकांपासून सावध राहावं. एक ते जे आपल्यात ती कमी दाखवतील जी आपल्यात आहेच नाही, आणि दुसरे ते जे आपल्यातील गुण दाखवतील जे आपल्यात आहेच नाही. नमस्कार मित्रांनो, मी Balaji Solanke आपल्यासमोर घेऊन आलेलो एक प्रेरणादायक छोटीशी गोष्ट, जी आहे एका राजाची. त्या राजाला अपत्य नव्हते, ज्याला कोणताच वारसदार नव्हता. म्हातारा होत होता आणि एक गरज होती की या राज्याला राजा द्यायची. त्याने दरबारातील मंत्र्यांचा सल्ला घेतला. तेव्हा मंत्र्याने त्याला कोणाला तरी दत्तक घेण्याचा सल्ला दिला, किंवा दत्तक घेत नसाल तर आपण आपल्या दरबारातील कोणत्याही एका विश्वासू मंत्र्याला वारसदार म्हणून नेमावं. राजाला काही समजत नव्हतं. तेव्हा कोणीतरी सांगितलं की एक कॉम्पिटिशन ठेवा. तेव्हा त्याला ठीक वाटलं. त्यानं सांगितलं, एक काम करूया, कोणतेही कॉम्पिटिशन होणार नाही, एक इंटरव्ह्यू होईल. जो कोणी येईल तो मला बोलेल आणि बोलल्याबरोबर मी समजून घेईल की तो पुढील काळात राजा बनायच्या लायकीचा आहे वा नाही. पुन्हा कोणीतरी सांगितलं की यात आपण क्रायटेरिया टाकावं, कारण कोणताही किंवा कोणत्याही देशातील लोक येतील. तेव्हा राजाने सांगितलं की काही गरज नाही, कोणीही येऊ शकेल, कोणत्याही वयाचा असेल तो इंटरव्ह्यू देईल. ही गोष्ट त्या राज्यात वणव्यासारखी पसरली. हळूहळू लोकांना माहिती होऊ लागली. ही बातमी खेड्यापासून शहरापर्यंत सगळीकडे विविध देशापर्यंत पोहोचली. तेव्हा सर्व प्रकारचे लोक त्या राजमहालात पोहोचले. एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक मुलगा हा शेती काम करायचा. तेव्हा त्याला ही बातमी कळली. तेव्हा बापाला विचारून यावं की मलाही जाऊन इंटरव्ह्यू द्यावं लागेल. त्याच्या बापाने सांगितलं, हे पहा, मला वाटत नाही असं काही होईल म्हणून. मुलाने म्हटलं, एक वेळा प्रयत्न तर करून पाहू. मुलाच्या घरच्या लोकांनी होकार दिला. तो इंटरव्ह्यू द्यायला तयार झाला. पण प्रश्न हा होता की त्याच्याजवळ चांगले कपडे नव्हते. आता चांगले कपडेच नाही तेव्हा त्याला वाटू लागले कसा इंटरव्ह्यू द्यायचा. या प्रश्नात तो प्रश्नांकित होता. कुणास ठाऊक राजा मला कशा अवस्थेत पाहिल तर त्याचं इम्प्रेशन ठीक राहील का, नाही जमणार हे. तेव्हा त्याने त्याच्या बापाला पैसे मागितले, पण पैसेही नव्हते. कसं बसं करून त्याने उधारी वगैरे करून एक जॅकेट खरेदी केला. जुने पुराणे कपडे होते, फाटके शर्ट होते, जुनी पॅन्ट होती. त्यावर तो मस्तवाला छानवाला जॅकेट घातला आणि इंटरव्ह्यूसाठी तो राजमहालाकडे निघाला. वाटेत जाता जाता विचार करू लागला की काय प्रश्न विचारेल, मला काय उत्तर द्यावे लागेल, असे अनेक विचार त्याला येऊ लागले. तो जेव्हा तेथे आला, तेथे त्याला एक कोठा दिसत होता. तेथे त्याला एक भिकारी दिसला. तो रोडच्या बाजूला बसलेला होता. हिवाळ्याचे दिवस होते. तो थंडीने कापत होता. तेव्हा त्याने त्या मुलाला म्हटलं, भाऊ, माझी एक मदत करशील?
मला पांघरायला काही देशील का?" त्या मुलाजवळ काही पैसे नव्हते, काहीच नव्हते. थोडेसे राशन होतं, पण याला तर कपडेच हवे आहेत. त्याने आपल्याकडे पाहिलं तेव्हा त्याला ते जॅकेट दिसलं, जे की खूप मेहनतीनं त्यानं उधारीवर आणलेलं होतं. कसंबसं जुगाड करून तो घालून आला होता. चांगला आहे, जे आणली त्याची आपण इज्जत तर वाचेल या उद्देशानं त्याने ते जॉकेट घेतलेलं होतं. त्याला वाटलं की हेच उतरवून देऊन देऊ. मुलाने ते जॉकेट काढून भिकाऱ्याला देऊन दिलं आणि तो पुढे चालता झाला. ते नगर आले. तो नगरामध्ये पोहोचला, राजधानीत पोहोचला. राजाच्या सैनिकांनी सांगितलं की या सराईत जाऊन थांबा. त्याने तसं 2-3 तास विश्राम केला. नंतर त्याच्या इंटरव्ह्यूचा टाईम आला. तेव्हा केस वगैरे विंचरून कपडे ठीकठाक तर नव्हते. काय इम्प्रेशन पडेल, इथपर्यंत आलोच आहे तर इंटरव्ह्यू देऊनच देऊ. बाबा विचारतील तर कमीत कमी हे तर सांगेन की राजाला भेटून आलोय. तो राजदरबारात पोहोचला, पण तिथे राजा नव्हता. थोड्या वेळाने तिथे राजा आला. जसाही राजा आला तशी त्या मुलाच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला काहीच समजले नाही की काय झाले आहे. तो राजा होता तो तोच भिकारी होता जो थोड्या वेळापूर्वी भेटला होता रस्त्यावर थंडीत कुडकुडत, ज्याला त्याने आपले अनमोल जॉकेट देऊन दिलं होतं. आता त्याला काय बोलावे हेच कळत नव्हते. त्याने फक्त राजाला इशाऱ्यात विचारलं की आपण तेच आहोत जेव्हा रस्त्यात भेटलो होतो? राजाने म्हटले, हां, मी तोच भिकारी आहे ज्याला तू पांघरायला जॉकेट दिलं होतंस. तेव्हा मुलाला धाडस झालं. मुलाने विचारलं, आपण असं का केलं? आपण माझी कोणती परीक्षा घेणार होतो? हा काय प्रकार आहे? माझ्याकडे एकच जॉकेट होते जे आपण घेऊन घेतलं आणि आपण इथं राजा बनून आलात. आपणच राजा आहोत. समजत नाही की मी आपल्याला काय बोलू. तेव्हा राजाने म्हटलं की परेशान होऊ नकोस. जर मी राजा बनून सर्वप्रथम तुझ्यापुढे आलो असतो, जे मी म्हटलं ते तू करीत असतास, जगातलं प्रत्येक काम तू केलं असतंस मला इम्प्रेस करण्यासाठी, राजा बनण्यासाठी. पण ती सर्वप्रथम तुमच्यासमोर एक भिकारी बनून आलो आणि मी तुझ्या खऱ्या कॅरेक्टरला ओळखायचं होतं ते ओळखलं. तू आतून कसा आहेस हे मला समजलं. थंडीचे दिवस होते, थंडीत कुडकुडत होतो. तुझ्याकडे एक जॉकेट होते, ते तू मला the less. सर्वप्रथम हे जॉकेट तुझे घेऊन जा आणि आतापासून तू या राजाचे राजा आहेस. मुलाने विचारलं, आपण तर मला काही विचारलं पण नाही, हा काय प्रकार आहे? राजाने म्हटलं, हाच खरा प्रकार आहे. जो व्यक्ती मनातनं चांगला, जो व्यक्ती कोणताही विचार न करता इतराची मदत करतो, तोच व्यक्ती जगात सर्वश्रेष्ठ असतो. म्हणून मला या राज्यासाठी एक खऱ्या राजाचा शोध होता, तो राजा मला मिळाला.
या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की जीवनात आपल्यावर सर्व लोक प्रेम करावेत, आपल्याविषयी सगळ्यांना माहिती व्हावी, सगळ्यांनी आपल्याला ओळखावेत. पण सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की आपण सर्वांवर प्रेम करतो का? आपण सर्वांची मदत करायला तयार आहोत का? तरच हे शक्य आहे. म्हणून जीवनात जर काही बनायचे असेल तर एक खरा माणूस बना. पैसा तर आपण कमवतोच, पण जेव्हा आपण आशीर्वाद कमवायला सुरू केलं तर कदाचित त्यावेळी एक चमत्कार होऊ लागेल. म्हणून मित्रांनो, मी Balaji Solanke, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.